हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे सगळे मजेत? लेख Rekha's lifestyle YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काय चाललेलं आहे तुमचं मग? आमच्याकडे तर खूप पावसानं धुमाकूळ उठवलेला आहे, खूप जोराचा पाऊस जे कालपासून चालू झालेला आहे, तर अजूनही पाऊस उघडलेला नाहीये. आणि माझं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी आणि चहा पाणी राहिलेलं आहे. कृष्णा लाडू आणि हे आता उठलेले आहेत, तर माझ्या चपात्याला पीठ लावून झालेलं आहे आणि भाजी हीचा फोडणी टाकलेली आहे भाजीला. भाजी पण म्हणजे आता तयार होईल, फोडणी टाकलेली आहे, शिजेल. आणि हेही घरी आहेत आज आणि लाडू कृष्णा ही जाणार आहे शाळेत. तर पावसानं म्हणाल तर खूप वैताग आणलेला आहे कालपासूनच. अगोदर वाटत होतं पडत नाही पडत नाही, पण कालपासून जे चालू झाला आहे पाऊस तो जोऱ्याचा आहे आहे बारीकही आहे, म्हणजे दोन्ही प्रकारचा पाऊस आहे. असं नाही की जोऱ्याचाच आहे किंवा बारीकच आहे, पण पाऊस आहे. तर चला आता ह्यांना मी काय करते, पाऊस तर पडणारच आहे. हे बघा इकडं चपात्याचं वगैरे पीठ लावून घेतलेलं आहे आणि भाजीला फोडणी दिलेली आहे इकडं गॅसवरती. हे बघा भाजीला फोडणी दिलेली आहे. तर आता आणलेलं आहे ह्यांनी दूध. तर आता ह्यांना पहिला सर्वांना चहा बनवून देते आणि नंतर तुमच्याशी गप्पा मारते. एक करायचं म्हणलं की एक खाली ठेवायला, तर चपात्या बनवायच्या होत्या, तर ह्यांचं आलं मध्येच चहा बनवून दे म्हणून. तर आता ह्यांना चहा देते दोघांना, म्हणजे तिघांचा राहिलाय, माझा पण राहिलाय. आणि आज मेन म्हणलं तर संकष्टी आहे, उपवास आहे माझा. पडल ते थांबा. तर असं आहे. खरंच बाहेर पाऊस असला ना की खूपच कसं तरी वेगळंच वेगळं म्हणजे काय वेगळंच वाटत आहे माहिती का.
उपास आहे तुला आज?
मग काय मला उपवास नाही तर आज संकष्टी नाही.
असं होय.
बघा नवरा असावा तर असा, माझ्या नवऱ्याला हे सध्या माहित नाही आज संकष्टी आहे आणि माझा उपवास आहे म्हणून.
बर बर.
काय बरोबर म्हणताय.
आपण खिचडी.
कशाची खिचडी खायची?
शाबूची खिचडी.
काय खायची?
खिचडी छान.
ए तो लाडू हात कसा करायची बघा ना, लई शानी.
काय करायचं?
ते मोबाईल मध्ये हात बघ ना, व्हिडिओ मध्ये हात नुसता हात समोर काय यायचं नसतं, पण हाताने कशी ऍक्शन करते पाठीमागनं. आणि थंडी खूप ह्या पावसामुळे काय व्हायला माहिती का, थंडी खूप वाजायला लागली, खूपच म्हणजे काय खूपच थंडी. या तुम्ही बरं का सर्वांनी चहा घ्यायला या. टाकू का सगळं जो
टाक ना.
जाने क्या हो गए.
कुठं ठेवते आणि तेवढंच कुठं ठेवते तेवढं?
हा गरम करायला लागला असं नंतर. लईच पोरगी ही आहे माझी. हा त्याच्यात पाऊस बाहेर आणि
कुठं जाणार कुठं जाणार?
कुठं नाही जाना बाबा.
अरे.
फरमाईश आलेली आहे. आता ह्यांना चहा चपाती खायची. तर आता पीठ तर काय अगोदरच लावलेलं आहे मी, तर दोन चपात्याही बनवून घेते, दोघांचं भागून तिघांचे भागून जाईल. जास्त काय नाही खाणार, एक चपाती तिघं जण खातील पण ती खायचीच म्हणा. आता ह्यांना बरोबर कळलेलं आहे की काय करायचं कसं करायचं.
अशी चपाती उचलायची, अशी बुडवायची, अशी खायची.
हा लाडू खूप खतरनाक आहे. आम्ही पण खूप खायची माहिती का लहानपणी. आता नाही आमच्या आई चपात्या बनवायची. पहिले काय एवढं खारी टोस्ट बिस्किट काय भेटत नव्हते, मग आई बनवायची चपाती, मस्त मीठ लावायची त्या चपातीला वरतून, कडक चपाती बनवायची आणि मग आम्ही ती खायची. किंवा मग कधी कधी तर काय असायचं ना, रात्रीची भाकरी म्हणा चपाती म्हणा, ती असली तरी मग खायची आणि आवडीनं खायची, ती ही छान वाटायची माहिती आहे का. आपलं बालपण काय वेगळंच होतं. हे पण मुलं मोठीपणी तशीच म्हणतील नाही का, जसं आपण आता म्हणतोय तसं. चहा चाळणी लाडा. तर झालेला आहे इकडं गरमागरम चहा ह्यांच्यासाठी आणि मुलांसाठी आणि ह्यांच्यासाठी बनवलेला आहे, तिघांसाठी. म्हणलं मला काय आता ह्यांना चपात्या गरम गरम बनवून द्यायच्या आहेत, मी आता नंतरच घेते. तर हे खात आहे चहा प चपाती, तुम्ही पण या खायला सर्वांनी. चला आज मुहूर्त लागला आहे आपल्याला, आज जाऊया आपण लाडली बहीण योजनेचा फॉर्म भरायला. खूप दिवसानं रोज जायचं जायचं म्हणत होते, पण आज लागलेला आहे मुहूर्त. आता होतंय की नाही काय मलाही माहीत नाही, पण निघालेले काय घरातून आतापर्यंत फक्त रोजच म्हणायची मी जायचं जायचं, पण आणखीन एकदाही मी गेले नाही आणि प्रयत्न केले नाही. म्हणत होते खूप गर्दी आहेत, तर आता आज थोडीशी गर्दी कमी आहे वाटतं. तर मी येते जाऊन आता फॉर्म भरून लाडली बहीण योजना. <laughs> तर चला येते फॉर्म भरून, मग काय आता होतंय की नाही काय माहीत नाही. की माझ्याकडे थोडेसे कागदपत्र एक एक कागद मिसिंग आहे, तर बघूया होतंय की नाही. तर मग नस नसल होत तर परत आपल्याला तो कागद बनवायला टाकायला लागेल. बघूया, तर जाऊन तर बघूया. घरात बसून काय समजणार आहे ना, काय आहे आणि काय नाही, तिथं गेल्यावरती नक्कीच कळेल. तर बाहेर आलं तर म्हणलं चला गणपतीचं दर्शनही घेऊया, कारण आज संकष्टी आहे. तर बाप्पाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती, तर मीही इथं दर्शनासाठी आलेले आहे. काम होईल की नाही ते माहीत नाही मला, पण बाप्पाचं दर्शन मात्र खूप छान झालेलं आहे. दर्शन घेतलं आणि मी इथं बसले होते.
थोडंसं म्हणलं बसा बाप्पापाशी, छान वाटतं मला, असं समाधानी वाटतं मंदिरामध्ये कुठल्याही बसलं तरी. आणि पोत्यामध्ये हे असे जे म्हणजे नवस बोललेला असतो ना, ते नारळ असे बांधलेले होते, कोणी पाच नारळाचा, कोणी असं म्हणजे मनोकामना बोलतात ना, तर पूर्ण झाल्यावर ते असं फेडलेलं आहे. तर हे बघा, तुम्हीही सर्वांनी घ्या बाप्पाचं दर्शन. खूप गर्दी होती बाप्पाला, तरी मी थोडीशी जागा म्हणतात ना, एखादा कोपरा शोधून बसल्यासारखी बसली होती. तुम्ही सर्वांनी दर्शन घ्या. आले बघा घरी आता या चक्की खायला, कारण फराळाला काही केलं नाही आणि पाऊस बाहेर चालू आहे. आज काय फराळाला केलं नाही, मला हेच खाऊ, कारण एकटीला संकष्ट आहे मला. म्हणजे येता चक्की आणली आणि ती खाताय तुम्ही पण या सर्वजण खायला. बोर झालं माहिती खूप. आता ना पावणे तीन वाजलेत, मी घरातून गेले होते साडेबाराला, पावणे तीन वाजले, वैताग आला. तुम्हाला काय झालं असायला? नाही आला वैताग. जेवण करतायत हसतायत मला माहिती आहे का,
मला तर आलं ना बा, तुला आला का?
मग आला नाही तर कसं होईल. आणि हा तुमच्या दाजी ना, मला उपवास आहे एकतर,
हम्म.
सांगू का, सांगू तक्रार करू करू का तक्रार?
काय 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 कर ना, कर ना.
हा मला काय सुद्धा दिलं नाही खायला घेऊन, माहिती का, पाणी सुद्धा दिलं नाही, पाणी सुद्धा.
हम्म.
तर एकतर एवढी मोठी रांग होती, त्या रांगेमध्ये नेऊन उभं केलं, शिकायत करताय बरं.
तो तुला डॉक्टर काय म्हणलं, बाहेरचं काय खायचं नाही. हम्म.
डॉक्टर बस म्हणलं मला बाहेरचं काय खायचं नाही, मी आतलं आतलं खाल्लं असतं ना.
हम्म. नाही नाही, घर घर सोडलं ते बाहेरचंच झालं सगळं.
बरं तुम्ही तसं नाही, मी हे कुठलं कुठले आता चक्की कुठली
ती दुकानावरली
दुकानावरची आहे. डॉक्टर म्हणला मग मी तसं नसतं केलं, मी जर तुम्ही जर मला दुसरं काहीतरी घेऊन दिलं असतं, मी काय केलं असतं, आतलं आतलं मी खाल्लं असतं, बाहेर बाहेर तर तुम्हाला दिलं असतं ना.
मग ते फ्रूट आणले ना
मग फ्रूट आणले आता काय,
खायचे.
ह्याच्या आतलं मी खाते, बाहेरचं तुम्ही खाता का? मग
मी जेवण करायला.
तुम्ही जेवण करायला.
हम्म.
असं काही नाही, हसी मजाक आपल्या ठिकाणी. फळं आणले आहेत माझ्यासाठी. मला शाबूची खिचडी आवडत नाही, त्यामुळे मी बनवली नाही. त्यांना दोन फायदे होतात, एक तर मला शाबूची खिचडी बनवायची गरज लागत नाही, आणि दुसरी म्हणजे
खाऊ वाटत नाही.
मला आवडतही नाही. हे दोन कारण आहेत. आणि शिवाय उपवास कोणालाच नसतो, संकट संकष्टी फक्त मला असते. मग तिला काही फराळाला करावं वाटत नाही, त्यामुळं ह्यांच्यासाठी तुम्हाला सकाळी दाखवलं भाजी चपाती बनवली. तर मुलं गेले शाळेत. आणि पावसानं लय वैताग आणलं माहिती आहे का, त्यामुळे दाजीचं काम बंद आहे. असंच असतं पावसाळ्याचं, त्यांचं काम कधी चालू असतं तर कधी बंद असतं. वैताग येतो माहिती आहे का.
आधी म्हणत होतीस नाही ना आमच्याकडं नाही नाही पाऊस.
काय हो, मी सारखं म्हणायचे आमच्याकडे पाऊस नाही. दोनच दिवसात नाकी नऊ आणले त्याने, उघडच ना माहिती आहे का.
कोणचं कोणचं सण आहे या?
नाही, मला कोणतंच सण होत नाही, हे खरं आहे. हे खरं आहे, मला कुठलं सण होत नाही, हे बी नाही ते नाही.
पाऊस बी सैन आहे ना, ऊन बी सैन आहे ना.
कसलं गरमत होतं मग त्यामध्ये, का नव्हतं गरमत?
हम्म.
मग त्यापेक्षा बरं आहे हे. ह्यानं काय होतंय, फक्त बाहेर वगैरे जायचं म्हणून त्रास होतो असं. तर चला असो, थांबते मी,
चिकचिक होते.
थांबवते व्हिडिओ. परत एकदा म्हणलं असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी चक्की खायला या. चॅनलवरती छान व्हिडिओ आलेले आहेत, अजून नसतील पाहिले तर नक्की पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Thanks for watching. Bye.